जय शिवराय मित्रांनो. तर आज आम्ही भटकंती करतोय रायरेश्वर पठार, कोळेश्वर पठार आणि महाबळेश्वर पठार असं सह्याद्रीतील पठारांची भटकंती. बऱ्याच दिवसातून धुरळाचा इयर एंड ट्रेक आहे, तर त्यात आम्ही ही एकदम अफलातून भटकंती निवडली. तर आज आमचा प्रवास असेल कंकवाडीतून आमचा प्रवास सुरू झाला आहे. तर आम्ही रायरेश्वर पठार चढणार, नंतर उतरून परत कोळेश्वर चढणार, नंतर परत उतरून महाबळेश्वर चढणार आणि मग येताना आमचा वेगळा रूट असेल, त्याची माहिती आता देईलच मध्ये मध्ये. तर ही आमची धुळा टीम, व्हिडिओ काढतो त्याला दाखवतो नंतर मी. तर असा आमचा आजचा भन्नाट प्लान आहे, बघूयात आपण ट्रेक कसा होतोय. चला, व्हिडिओ काढणारा अजय, रोहित, अक्षय आणि मी.
भल्या पहाटे कंकवाडीत पोहोचत पाहुण्यांकडे गाड्या पार्क केल्या आणि आमच्या या 2 दिवसाच्या तांगडतोडीला सुरुवात केली. वाडीतल्या शाळकरी पोरांसोबत फोटो घेत धारांबे गावाच्या वाटेला लागलो. खरं तर धारांबे गावात गाडी जाते, पण उद्या परत दुसऱ्या वाटा करत आम्ही कंकवाडीतच येणार होतो, त्यामुळे गाड्या कंकवाडीत लावणं आम्हाला सोयीस्कर होतं. धारांबे गावात वाटेची विचारपूस केली आणि एका डोंगर धारेला लागलो, जी आम्हाला थेट आता रायरेश्वरावर घेऊन जाणार होती.
आहे का वर? या धारेने आपण रायरेश्वर पठार चढून जातो वरती. खाली इकडं कंकवाडी आहे, इकडं धारांबे आहे. तिथून आम्ही सरळ सरळ या धारेने वरती आलोय. इथे बराच गवताचा त्रास झाला, बरंच मोठं गवत होतं वाटेत. इकडं आता वनवा लागल्यामुळे वाट कळून येते थोडी थोडी. आता आपल्याला वरती कातळ टप्पा दिसतोय, शेवटचा टप्पा. तिथून आपण पठारावर जाऊ. इथं शिड्या लावलेल्या दिसतात बघा. हे बघा, आता आपल्याला समोर इथं रोहिडा दिसतोय, रोहिडा किल्ला पुसटचा, देवघर धरण जलाशय. आणि इकडं सरळ जे लांब मंदिर दिसते ते माझा आजोळ शिरवली, तिथून पुढंच मामाचं घर आहे. तिकडं पण रायरेश्वरांनी वाट उतरते, ते आपण वाटा हळूहळू करू. परत कुडलीमध्ये मारदांड म्हणून एक वाट उतरते, तो एक प्लान मस्त होईल. आता आमचे 2 टप्पे राहिलेत, हा टप्पा नंतर शिडीचा टप्पा. पठारावरून पाण्याच्या पाईपलाईन आलेत खाली खालच्या गावात.
होय ग. घरची आई माई निघून टाकतील. मग त्याचा डोक्यात वेगळं असेल काही.
काही काही ठिकाणी आपल्याला बरेच अगदी डोक्या एवढं गवत लागते.
काही ठिकाणी आपल्याला कारवीतली मोकळी वाट मिळते. इकडं बिबट्याची विष्ठा पाहायला मिळाली. आता रानच एवढं गजबजलेलं आहे तर प्राणी असणारच आहे तिथं. जवळजवळ आता 1.25 तास होत आलाय, 8:15 वाजलेत. आता एक 15 मिनिटातच आपण रायरेश्वर पठारावर पोहोचू. वातावरण थोडं बिघडले, 2-3 दिवस झाले ढग येतात. आत्ताशी सुरू आहे वरती आता. बघूया आपल्याला कसं वातावरण मिळते. कोळेश्वर पठारावरून जास्त करून आपल्याला सह्याद्रीचं बरंच दर्शन होईल. प्रतापगड, चंद्रगड इथला बराचसा परिसर आपल्याला पाहता येईल. बघूयात आता वातावरणावर डिपेंड आहे. आता लवकरात लवकर महाबळेश्वर पठारावर जाऊन परत आम्हाला जोरमध्ये मुक्कामाला यायचं आहे. एवढा आजचा पल्ला आहे. इथं आपल्याला एका ठिकाणी चिरा पाहायला मिळत आहेत. कसल्या आहेत त्याबद्दल काही माहिती नाही, आपण विचारू वरती गेल्यावर गावात. आता शेवटचा टप्पा राहिला आहे शिडीचा. हां, शिडीकडे जाईल वळून वाट. फायनली आपण शिडीच्या टप्प्यात आलोय. खाली थोडी चुकामुकी झाली त्यामुळे 15 मिनटं गेली त्यातच. हे बघा इकडे शिडी आहे. शिडीकडे न जाता सरळ सरळ चालत आलं. ह्या कातळाला बिलगून की आपल्याला मस्त थंडगार पाण्याचा सोर्स आहे इथं. कातळात झिरपणारं पाणी. इथं देवाचं ठाणं पण आहे कोणतं तरी. वरती आपण विचारूया नक्की कोणतं आहे. मस्त कातळातलं थंडगार पाणी. आता आपण थोड्या वेळात पठारावर जाऊ. सकाळी फक्त आम्ही चहा पिलेला, त्याच्यावर 1-1.5 तासात विंगवरून कंकवाडीत आलो. 5:30ला निघालेलो सकाळी. आता घरून मस्तपैकी परतलेला मसाले भात आणलाय रात्रीचा. तो आता नाश्ता होणार आहे आमचा. आहे ना जिवंत? बायकोने काल बनवलेला मस्त पोरांसाठी, राहिलेला सकाळी आणलाय परतून. इथं आता मस्त पाणी भेटलंय. इथंच आता आमचा नाश्ता करून घेतो. म्हणजे आता डायरेक्ट पुढं कोळेश्वरावरच आपण जेवण करायला मोकळे.
जेव्हा या टप्प्यात शिडी नव्हती तेव्हा लाकडाचं कुकुरणं लावून लोक वरती चढायची, त्यामुळे या वाटेला कुकुरण्याची वाट बोलतात. अवघड टप्प्यात आत्ता गेल्या काही वर्षात ही शिडी लागलेली आहे, ती पण 2 टप्प्यात लावलेली आहे.
त्याला होता, नंतर ह्याला बी होता. काय
कातळ टप्प्यात चढाई सोयीस्कर शिड्या बांधलेल्या आहेत. आपल्याला कोरले बाजूने केंजळगडाच्या समोर येताना पण रायरेश्वराचा मेन रूट जो तिकडे पण शिडी पाहायला मिळते. आणि ही दुसरी शिडी गडावर येण्यासाठी. आता आपण थोड्याच वेळात पोहोचू जंगमवाडीत, तिथून आपल्याला पुढं जांभळी गावात उतरायचे. वातावरण पूर्ण बिघडलंय, बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलाय, तर ऊन येत आहे, कधी कधी ढग येत आहेत, काळे काळे ढग पूर्ण पसरलेत पठारावर पण. तर आपला ह्या ट्रेकमधील पहिला पडाव पूर्ण झाला आहे, म्हणजे आपली एक वाट झाली. तर आजच्या दिवसात आमचा प्रयत्न असेल की 6 वाटा करायच्या, रायरेश्वराच्या 2, कोळेश्वराच्या 2 आणि महाबळेश्वराची एक चढून परत जोरमध्ये उतरायचे, म्हणजे एकूण 6 वाटा होतात. तर प्रयत्न असेल, पण आता किती वेळ होतोय त्याच्यावर ठरवू आम्ही. आता वाजलेत 9, नाश्ता झाला आहे आमचा. आता डायरेक्ट आम्ही जंगमवाडीत जाऊ रायरेश्वराच्या आणि तिथून जांभळीकडे उतरणाऱ्या वाटेने खाली जाऊ, नंतर कोळेश्वर पठार चढायला घेऊ. आले का रे? पठार पूर्ण या वनस्पतीने भरलेले आहे, एकदम गजबजलेली अशी वाट. ढग आलेत पठारावर. चले चल, आपण पोहोचलोय आता रायरेश्वराच्या जंगमवाडीत. त्यांची शेती गहू लावलेत. नमस्कार.
नमस्ते.
आम्हाला आता आहे ना खाली जांभळीत जायचंय.
जांभळीला?
हां,
इकडून जावा.
हा, पण ती वाटलं काय बोलतात, निशाणीचा जरा.
हा, निसणे जरा,
बरोबर ना? निसनिकाचा निशाणीचा, निसनीचा कातळ टप्पा आहे का तिथं?
निसनीचा, हा, कातळा उतरायचंय.
हा, बरोबर. Okay okay. आता आम्ही कंकवाडी.
नवीन शिडी आलात का वरती?
हा, नवीन शिडी. नाही, आता चहा गेला, घरून आणलेला भात परतलेला मस्तपैकी खाल्ला. त्या पाणी तिथं कोणतं देवाचं ठाणे आहे?
हा, चकड्या खाली.
हा.
मावल्या.
माऊली आई का?
हो, तुमचं गाव कुठलं?
माझं विंग.
होय.
ही पुण्याची आहेत सगळी. आता आम्ही महाबळेश्वरला चालत चाललोय.
संजीव मंदिरात जावा, मंदिरात दर्शन होते, वाट दाखवतो मग कोणी पाठीमागे जावा.
हां, चालेल चालेल चाल.
निसनी दाऱ्याने खाली उतरायचं.
पठारावर बरीच घर आहेत आणि इथला हा आहे सोर्स आहे. इथं सगळीकडे शेती दिसते तुम्हाला गव्हाची. छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि हे रायरेश्वरावरील शंभू महादेवाचं मंदिर, जिथे महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. बांधकाम चालू आहे मंदिराचं. आता रायरेश्वरावर बरेच कॅम्प साईट चालू आहे सगळीकडे. पुढे आपल्याला कमंडलू खिंड दिसते. हे समोरचं कोळेश्वराचं पठाराचं ते चढून जायचं आपल्याला निसणीच्या दरा या वाटेने. रानाचं गावात काढलंय काय सगळं? इथं काय गहू आणि अजून काय पिकतं? नाचणी बी करता सगळीकडे. आता मला गहूच दिसलं. आता चालू आहे डिसेंबर महिना. वाटा पूर्ण गवताने झोका आल्यात, त्यामुळे शोधण्यास जरा प्रॉब्लेम येतोय. वाट अजिबात मळलेली नाही, जास्त वापरच कोण करत नसेल. पलीकडून रायरेश्वर बाजूने गाडी वाटे, त्यामुळे या वाटेचा वापर थोडा कमीच असेल लोकांचा. कारण की तुम्ही रायरेश्वर आणि केंजळगड यांच्यामधून जो घाट उतरतो खाली, त्या वाटेने खाली वासोळी वगैरे जाऊ शकताय खाली. तर आता रायरेश्वरच्या जंगमस्तीतून आपण बरंच कमरेवडे गजबजले गवतातून फायनली आपण निसणीच्या दऱ्याच्या माथ्यावर आलोय. इकडे गावातल्या लोकांनी शल्क शल्क गावात आणलंय, गुरांना गावात कापून नेलेले, रचलेलं पण इथं बऱ्यापैकी. तर पूर्ण आपल्याला एका धारेने खाली जांभळी गावात उतरायचे. जांभळीला निस नाही कोण? हा हाय, आता निसणीच्या दऱ्याला आलोयच ना. चौघ आहे विंग. हा, बाकी पुण्याची आहेत पोरं. हा, हो, कोळेश्वराव नंतर पुढं महाबळेश्वराव. नाही नाही, कोळेश्वर उतरून पुढं महाबळेश्वर बघू आता चढता आलं तर अंधाराच्या आत. हां, वातावरण जरा हे आहे त्यामुळं. तर आता आपल्याला समोर ही कमंडलू खिंड दिसतीये, जो की आपला उद्याचा रूट आहे. पलीकडून जोर गावातून आपण जोरमधून सल्लूचा दरा चढून कोळेश्वरावर येऊ. नंतर इकडं भवाचा दरा उतरायचा आहे आणि पुढं खाकर दरा किंवा राम्याचा दरा अशा दोन वाटा चढून येतात रायरेश्वर पठारावर नाखिंदा बाजूला. तर त्या चढून आपला उद्याचा दानवलीत खाली उतरून भटकंती संपेल आपली उद्या. इकडचंच का गावात काढताय? तिकडे चांगलं आहे का ते? आता येता येता होतं ते चांगलं आहे का? राळीचं बोंगराड. हां हां, तेच म्हणलं लई गावात होतं. आता आता आम्हाला येताना वाटत दिसत नव्हती. पुढं आपल्याला केंजळगड दिसतोय. हां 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 इकडे धोम बलकवडी जलाशय. आता कमळगड पण दिसला असता. वातावरण खराब आहे बरंच. ए चला, निसणीच्या दराची वाट सुरू झाली आहे बघा, पूर्ण कड्यातून आहे मस्त एकदम वाट. त्यामुळेच हिला निसणीचं वाट असं नाव असावं. खाली जांभळी धरण दिसते आपल्याला. आता या जांभळी धरणाच्या बंधाऱ्यावरूनच आपल्याला पुढं कोळेश्वर वाट चढायची.
हे पट रे कोळेश्वर.
कमंडलू खिंड.
माग महाबळेश्वर. आजच करायचं कर ना.
विस्तीर्ण असं कोळेश्वराचं हे लांबलचक पठार.
आज तुम्हीच ना हे रात्रभर बोलायला लावणार. मोऱ्या म्हणलं ना.
कातळ कड्यातून उतरल्यानंतर पूर्ण ही अशी कारवीने गजबजलेली वाट लागली. छान अशी मस्त एकदम सावलीतली वाट. वातावरण पण ढगाळ आहे तसं. आज पूर्ण दिवस आमचा सावलीतूनच होणार आहे.
अशी ही सह्याद्रीतील आडवाटेवरील अनवट भटकंती. कारवीच्या टप्प्यातून आता मोकळ्या रानाला आलोय. पूर्ण गवतातून आता या धारेने वाट खाली उतरल धरणापाशी. खाली जांभळे गाव, केंजळगड. इथं आता आपल्या समोर आहे कमळगड. दिसत नाही, वातावरण खराब आहे त्यामुळं. इकडून आपण उतरायला सुरुवात केली एका तगाड्यातून आणि वाट एकदम जोरदार उताराने खाली आली. चालत उतरूच शकत नाही तुम्ही, पळत पळतच उतरावं लागते. आणि त्यात हे गवत पायाखाली, त्यामुळे घसराघसरी जोरात होती. सकाळी 7ला ट्रेक स्टार्ट केला आम्ही कंकवाडीतून. आत्ताशी थोडा ब्रेक घेतलाय 10 मिनटं. आम्ही आता थोड्याच एक 15 मिनटात पोहोचू जांभळी गावात.
हा तोच ना बकासूरवाला.
सोबत होता मुंबईचा आहे तो.
हा मला वाटतं
ह्याच्या सोबत कोणता सर्ज होता तेच कळायला नाही गेलं.
मी पोस्ट तू म्हणला कळालं तू काय सरजा विन झाल्या रूम. मला वाटलं हिंद केसरी सगळ्यांचं स्टेटस बकासूरच.
अरे बकासूर शेवटच्या 10 फुटासाठी रे फाटे फुटली रे.
बैलगाडा मालक नाही आहेत पण बैलगाडा प्रेमी आहेत.
खरंच ऐक, एवढं वाईट वाटलं ना, म्हणजे मी ज्यावेळेस रिप्ले मध्ये बघितली ना, एवढं वाईट वाटलं की आईला म्हणलं बकासूर राव दशम झाला असते आता पण.
मग दिला त्यांनी मान देऊन टाकला तसं.
मान दिला की मान दिला, मान द्यायला काही नाही, पण आहे शेवटी फाटी फुटल्यानंतर मी तरी पहिला नंबर मारलाय फाटी फुटून पण.
ट्रेकमध्ये बैलगाडा प्रेमी आले की हे असंच होते. ट्रेकचा विषय राहतोय बाजूला आणि ह्याच चर्चांना उधाण येते.
गर्णिकीचा पाहिजे होता,
पण सगळीकडे पाहिजेच, माणूस सगळ्या क्षेत्रात पाहिजे, असं नाही ना.
बरोबर. तुमचं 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 कधी चुकतंय का?
गर्णिकीचा राजा म्हणला.
राजा पाहिजे,
हा
हा
गर्णिकीचा राजा पाहिजे होता,
इच्छा होती.
काय आमचं बैल नाही ना, आमचं बैल नाही सांभाळायला.
गर्णिकीचा राजा पाहिजे होता. हा तुमचा बैल आहे, तुमचा आहे जर्सीचा,
हो, तो आता मोठा होईल
हा ना
जर्सीचा आहे.
2-3 वर्षात.
पण तुमच्याकडे जर्सीचे कसं चालतं खाली घेऊन.
भेट ते
तर आता बैलगाड्याचा विषय निघालायच, तर मला सांगावंसं वाटतंय की आमच्या विंग गावातून प्रसिद्ध समालोचक मयूर तळेकर आणि अमित पवार फोटोग्राफर हे तुम्हाला ते शर्यती चालू असतात तेव्हा बैलांचे मस्त फोटो काढून मिळतील, ते तुम्हाला माहिती पण असतील.
नव्हतं
आणि त्यांचं पेज आहे इंस्टाग्रामवर AP photography.
AP photography, AP photography.
आणि समालोचक तर सगळ्यांच्या ओळखीचेच आहेत मयूर तळेकर, सगळ्या महाराष्ट्रभर आता नाव झाले.
भरपूर प्रतिसाद द्या त्याला.
तर असं आमचं विंगाव एकदम भारी, बरेच हेरे निघाले त्यातून.
व्हिडिओ बंद करतो असं.
इथं फिस्ट झाली वाटतं कोणातरी. कशाचे आहेत पंख?
रानकोंबडी तर वाटते मला तर.
धरले असेल कुठले तरी प्राणी.
मला वरती दिसलो होतो रानकोंबडा मगाशी.
रायरेश्वर पठारावरून निसनीचा दरा उतरून आता आलेलो आपण ही वाट. आता समोर जांभळी गाव दिसते, बाजूला जांभळी धरण आणि समोर हा उठावलेला कोळेश्वर. इकडे हा आपल्याला रेग्युलर रूट दिसतोय जिकडे शिडी आहे आणि इथपर्यंत गाड्या येतात, जो भोर कोरले मार्गे वरती येतो. इकडून रायरेश्वर पठाराची चढाई होते. इकडे हा आपल्याला केंजळगड दिसतोय. जोडीदार अजून बरेच मागे आहेत, चाललेत निवांत, अजून बराच टप्पा मारायचा आहे. चले पटा पटा,
एका ताटात द्या चौघांना असेल तर पोरांची.
चालेल चालेल.
तेवढं एनर्जी होईल आपली.
मग काय पटकन.
भात राहिलाय का विचाराय गेलाय गडी पोरांचा. घे, लाजलं की संपला.
नाही लाज नाही बाबा.
चला त्यांच्यात बसू, चल त्या बारक्या पोरांमध्ये जाऊ.
पोरांचा राहिलेला भात तो मॅडमने दिलाय आम्हाला. बस.
असं बस, मी येते, चल, तू दोघं बस तिकडे.
असं बसतो की आपण दोघं.
शाळेत मिळालेल्या भाताने सकाळच्या पोटापाण्याचा प्रश्न तर मिटला. आता बांधून आणलेली शिदोरी थेट कोळेश्वरावर उघडायची असं ठरवलं आणि शाळकरी पोरं आणि आजींबरोबर फोटो घेतला आणि कोळेश्वराच्या वाटेला लागलो. तर अशा प्रकारे कंकवाडी ते रायरेश्वर पठार ते जांभळी गाव असा आमचा हा ट्रेकचा पहिला पडाव रायरेश्वर पठाराच्या दोन भन्नाट वाटा करत पूर्ण झाला. पुढच्या भागात आपण कोळेश्वर पठाराच्या दोन वाटा बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.